साईबाबांचं दर्शन घेतलं मनाला समाधान मिळालं तसेच आनंदही झालाय शिर्डीमध्ये आल्यावर वेगळी अनुभूती मिळते साईंकडे मागणी करण्याची गरज नाही साईंना सर्व काही माहिती असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय सर्वसामान्यांची प्रगती उत्कर्ष आणि राज्याचा विकास व्हावाहीत साईबाबांकडे प्रार्थना केल्याचं त्यांनी म्हटलंय राहता येथील सभेनंतर मुख्यमंत्र्यांनी शिर्डीमध्ये येत साई समाधीचं दर्शन घेतलं यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला ठाकरेंबाबत इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं ते सर्व खरं असून आणखीही बरंच काही सांगायचंय मात्र ब्रेक के बाद असंही त्यांनी म्हटलं उद्धव ठाकरेंना आता कामधंदा नाही ते केवळ आरोप करतायत असा टोलाही त्यांनी लगावला याचबरोबर खालच्या स्तरावर जाऊन टीका करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नसल्याचं सांगत तीन तिघाडी बिघाडी हे महाविकास आघाडीचं असून ते एकमेकांच्या पायात पाय घालून पडतील असं भाकीतही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं याचबरोबर शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर अद्याप तरी संपर्कात नसल्याचं शेवटी सांगितलं साईबाबांचं दर्शन घेतलं मना हो एक मनाला समाधान आनंद होतो आणि शिर्डीत आल्यानंतर एक वेगळी आणि साईबाबांच्याकडे आलो की एक वेगळी अनुभूती होती साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा सबरी हा प्रत्येकाने आचरणात आणला पाहिजे तर कधीच नुकसान होणार नाही आणि म्हणून मागणी काय करण्याची आवश्यकता नाही साईबाबाला सगळं माहीत आहे एवढंच आहे की या राज्यातल्या सर्व जनतेला सुखी ठेव हो, या बळीराजावरचं संकट दूर कर या बळीराजाच्या जीवनामध्ये चांगले दिवस ह आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला समाधान सुख समृद्धी आणि चांगले दिवस त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होऊ दे सरकार आमचं सर्वसामान्यांचं आहे सर्वसामान्य माणसांसाठी आम्ही निर्णय घेतो आहे आणि म्हणून सर्वसामान्यांचं सर्व प्रगती उत्कर्ष आणि या राज्याचा विकास आम्ही आदरणीय मोदी साहेबांचं देखील पाठबळ आहे डबल इंजिनचं सरकार काम करतं आहे दोन वर्षात एवढे आम्ही निर्णय घेतलेत की मला वाटत नाही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले सर्व लोकहिताचे निर्णय जनतेच्या हिताचे निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले तुम्ही टाइम्स ऑफ इंडियाला जी मुलाखत दिली ज्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह केला आहे या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत बिलकुल मी जे बोललो आहे ते खरं आहे आणखी बरंचसं खरं आहे ते नंतर नंतर त्याच्यात ब्रेक के बाद खूप काय आहे जेव्हा एखादा कार्यकर्ता एवढा मोठा निर्णय घेतो त्याला तेवढी मोठी कारणे असतात त्यामुळे जे आहे ते आहे मी कधी खोटं आयुष्यात बोललो नाही बोलणार नाही माझे काही एथिक्स आहेत बाळासाहेबांचे विचार दिघेसाहेबांचे विचार दिगे साहेबांच्या शिकवणीमध्ये मी तयार झालेलो आहे त्यामुळे जिथे अन्याय तिथे न्यायासाठी झगडणं हा माझा स्वभाव आहे त्या मुलाखतीत नेमकं काय काय होतं काय काय दडलं सगळं ते तुम्ही वाचून घ्या ना आणि पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं आज ठाकरे असतील किंवा आरोप केले जातात राजकारणाचा स्तर खूप खाली गेलं असं वाटतंय आता त्यांना काय कामधंदा नाही कामं आम्ही करतोय आरोप ते करत आहेत त्यामुळे आता दर्जा हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे आपली एक संस्कृती आहे आपली एक परंपरा आहे परंतु आतापर्यंत असं कधीच झालं नव्हतं एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन आरोप टीका महिलांवर टीका ही आपली संस्कृती नाही आणि म्हणून या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आरोपाला उत्तर आम्ही कामातून देऊ आणि आरोपाला उत्तर जनता मतदानाच्या पेटीद्वारे काँग्रेसला जागा सोडली नाही म्हणून सांगलीमध्ये विशाल पाटलांनी अर्ज आपला कायम ठेवला कुठेतरी बिघाडी त्यांच्यामध्ये ती तीन तिकाडी काम बिघाडीवाल्या सर ते माणसं आहेत त्यांच्याकडे ते एकमेकांच्या तंगड्यात तंगड्या घालून पडणार आहेत कुणात कुणाचा पायपोस नाही त्यामुळे मला त्याच्यावर काय बोलण्याची आवश्यकता वाटत नाही मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री बनणार आणि जनतेने ठरवलं आहे अब्की बार चारस पार देशामध्ये कोण आहे त्यांच्यासमोर अरे राहुल गांधी गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातो आज इथे गरम उन्हाळा पावसाळा दिवस रात्र या देशाची सेवा करणारा प्रधानमंत्री मोदीजींच्या रूपाने देशाला मिळाला आहे तर कुणाला लोक कुणा प्रधानमंत्री बनवणार देशाची बदनामी करणाऱ्याला किंवा देशाची उन्नती करणाऱ्याला त्यामुळे त्यामुळे बिलकुल ही निवडणूक जी आहे महाराष्ट्रात आम्ही बघतोय महाराष्ट्रामध्ये जनतेने आहे आणि देशामध्ये दे, देशातल्या जनतेने आहे की फिर एक बार मोदी सरकार अंबादास दानवे आहेत की बाळासाहेबांची शिवसेना हे पुढं घेऊन जात आहेत का मागे घेऊन येत आहेत बावीसवरून सोळावर आले अरे बाबा ते त्यांच्या इच्छेविरुद्ध मनाविरुद्ध बोलले असतील <laughs> त्यांच्या मनामध्ये वेगळा असेल आणि शिवसेना ज्यांनी शिवसेनेचे शिवसे विचार विकले बाळासाहेबांच्या विचारांना मोठमाती दिली खुर्चीसाठी आणि पदासाठी जी तडजोड केली ते आम्ही करणार नाही सध्या तुमच्या संपर्कात आहे का चर्चा सुरू अजून तरी संपर्कात नाही पर्सन साई सुराळे 心里。